आता मी, कार्तिक दादा, माझी ताई आणि माझा दुसरा चुलत भाऊ शंतनू इतके जण राहिलो. एवढ्यात कार्तिक दादा बाथरूमला गेला. नेमकं त्याच वेळेला मलाही बाथरूमला आल्याने मीही त्याच्या मागे निघाले, कारण वाड्याच्या गच्चीवरून उतरून समोरच्या घरापुढच्या एका छोट्याशा बागेमध्ये आमचं बाथरूम होतं. रात्री अंधार असल्यामुळे मला भीती वाटत होती, म्हणून म्हटलं कार्तिक दादा चाललाच आहे तर त्याच्या मागे मीही जाते. स्टोअर रूम होती तिथं जाऊन दादानं दार लावून घेतलं. मी रात्रीसाठी एक ढवळा पॅन्ट घातला होता आणि सोबतच एक ढिली ढाली मोठी टी शर्ट घातली होती. रात्रीच्या अंधारात दादानी मला तिथंच असं काही घडणार असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. मित्रांनो, ही कथा एका महिलेने आपल्याकडे पाठवलेली आहे. मी या कथेच्या नायिकेची ओळख करून देतो. स्नेहा असं तिचं नाव असून ती आता तेवीस वर्षाची आहे. ती पुणेमध्ये I T क्षेत्रात कार्यरत आहे. तिनं आज आपला पहिला अनुभव तिच्या चुलत भावासोबत कशा प्रकारे घडला तो आपल्यासोबत शेअर केला. नमस्कार मित्रांनो, मी स्नेहा. सर्वप्रथम माझ्याबद्दल सांगते. जेव्हा मी माझा पहिला अनुभव माझ्या चुलत भावासोबत घेतला तेव्हा मी एक बावीस वर्षाची मुलगी होती. माझी उंची पाच दोन व रंगाने गोरी गोरी पान आहे. माझे डोळे मोठे व घारोळे आहेत. माझे केस लांबसडक आहे. एकूण माझी फिगर साधारण आहे, पण दिसायला मी आकर्षक आहे. माझे उरोज बत्तीसचे असतील, पण शरीर मात्र वळणदार. कॉलेजमध्ये मला दोन बॉयफ्रेंड होऊन गेले, ज्यांच्यासोबत किस केलंय व एकाने माझे पण दाबले होते. पण मला पहिल्यांदा घेतलं ते कार्तिक दादानेच. ते कसं काय, चला सांगते. मित्रांनो, माझं सेकंड इयर बी ए चालू होतं. घरात आई बाबा, मी आणि माझी मोठी बहीण रेखा एवढेच. पण मागच्याच वर्षी रेखाचं लग्न झालं होतं, म्हणून आता घरी आई बाबा आणि मी आम्ही तिघे असतो. रेखाताईच्या लग्नातच माझी ओळख झाली कार्तिक दादाशी. पण तुम्हाला नवल तर वाटेलच हे ऐकून, मी पुण्यात राहून तरी बावीस वर्षाची झाले तरी अजून कोरी करकरीत आहे. माझे दोन बॉयफ्रेंड होते, पण ते सगळं वरवरूनच उरकायचे. माझ्या मैनेचा पिंजरा अजून कोणीच उघडला नव्हता. तसं तर बाबांच्या नोकरीमुळे आम्ही पुण्यातच हिंजवडीमध्ये राहत होतो. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये कार्तिक दादाला सुद्धा इथं पुण्याला हिंजवडी I T कंपनीत काम मिळालं होतं आणि त्यांच्या इथं राहणाऱ्या परिवारापैकी आम्ही एक असल्याने तो आला तेव्हा सरळ आमच्याकडे आला. त्यावेळी बाबा कामावर गेले होते. आई तिच्या मैत्रिणीसोबत मंदिरात गेलेली होती. दुपारची वेळ होती म्हणून मी पण कूलर लावून शांत पलंगावर पडलेली होती.
अचानक दरवाजावर ठकठकचा आवाज आला. मी उठून दरवाजा उघडला तर समोर कार्तिक दादा होता. तसा आहे तर माझा चुलत भाऊ, पण लहानपणापासून मी आणि तो आमच्यामध्ये कधी जास्त बोलणं झालं नाही. हा पण त्याचं आणि माझ्या मोठ्या बहिणीचं रेखाचं चांगलं सूत जुळत होतं. ते दोघं चांगले मित्र होते. पण माझ्याशी कधीही जवळीक साधून कार्तिक दादांनी बोलण्याचा प्रयत्न केला नाही आणि मीही केला नव्हता. दादाला समोर पाहून मी थोडी हसली आणि म्हणाली, दादा कधी आलात? या ना, आत या. आणि त्यांना आत बोलावलं. दादा आत आला. त्यांनी बॅग समोर टेबलावर ठेवली आणि सरळ बाथरूममध्ये हातपाय धुवायला गेले. त्यांनी हातपाय धुवेस्तोवर मी फ्रीजमधून एक बॉटल काढली आणि थंडगार पाणी दादाला पिण्यासाठी दिलं आणि तिथं समोर सोफ्यावर बसले. दादा माझ्याकडे होईल तेवढं नीट लक्ष देऊन डोळ्यात डोळे घालून बोलत होता. असंच काही वेळ आमच्या गप्पा चालल्या. घरी सगळे कसे आहेत, काय करतेस, दादा सगळी विचारपूस करत होता. उत्तरात मी हो ठीक आहे एवढंच बोलत होते, पण समोरून मी दादाला एकही प्रश्न केला नाही. तो स्वतः त्याच्या कामाबद्दल आणि इथं कंपनीमध्ये चांगली पोस्ट मिळाली आहे याबद्दल सांगत होता. मी बाबालासुद्धा फोन करून कळवलं की कार्तिक दादा आलेला आहे. बाबा म्हणाले, त्याला बसव, जेवण दे आणि निवांत आराम करू दे, मला उशीर होईल. बाबांनी सांगितल्याप्रमाणे मी सर्व फॉर्मॅलिटी पूर्ण केली. पण मी उठून किचनमध्ये जाताना दादा माझ्या मागून एकटं काहीतरी पाहत होता. पण तेव्हा माझ्या मनात दादाविषयी असं काहीच नव्हतं. मी आपल्या चांगल्या मनाने त्याच्यासोबत बोलत होती. संध्याकाळी बाबा घरी आले. आम्ही सगळ्यांनी मग सोबत जेवण केलं. गप्पा चांगल्या रात्री अकरा बारापर्यंत रंगल्या. बाबांनी जर इथं कंपनीतच काम करणार आहे तर आमच्याकडे थांब म्हणून सांगितलं. तो आणि दादा बोलला की नाही, त्याच्यासोबत कोणीतरी त्याचे मित्रही आहेत म्हणून ते वेगळी रूम करून राहतील. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता दादा आपल्या कामावर निघून गेले आणि सोबतच आपलं सामान, बॅग वगैरे घेऊन गेले वेगळ्या रूमवर राहण्यासाठी. सकाळी सकाळी आमचं थोडंसं बोलणं झालं. त्यामध्ये दादानी माझा नंबर घेतला आणि माझी इन्स्टा I डीसुद्धा घेतली. त्याच दिवशी संध्याकाळी इंस्टाग्रामवरील कॉमेडी रील पाठवून त्यांनी संभाषणाला सुरुवात केली. पण एवढं काही खास बोलत नव्हता. हाय हॅलो आणि रोज माझी स्टोरी लाईक करणं एवढंच बस. दुसऱ्या दिवशी इंस्टाग्रामवर एक छोटासा मेसेज होता की इथे कुठेतरी चांगल्या प्रकारची जिम आहे का? हा मेसेज मला सकाळी सकाळी सात वाजता केला होता. मी तो मेसेज बघितला आणि दादाला रिप्लाय केला, हो दादा आहे ना जिम इथं.
समोर टावर चौकात एक चांगली जिम आहे, तुम्ही तिथे जाऊन बघा. बस एवढंच आमचं बोलणं झालं. त्याच दिवशी बाबांनी घरी मटण आणलं होतं, म्हणून कार्तिकला बोलवायचं आहे, कॉल कर असं मला म्हणाले. मी दादाला कॉल करून घरी जेवायला बोलावलं. दादा आलाही. जेवता जेवता परत जिमचा विषय काढत म्हणाला की मी बघितली पण मला तिथं सापडली नाही, तू मला दाखवशील का? मी हो म्हणाली आणि जेवण संपल्यावर दादासोबत त्यांच्या मोटरसायकलच्या मागे बसून त्यांना जिम दाखवण्यासाठी गेली. मोटरसायकल मध्यम स्पीडमध्ये होती, तरीसुद्धा दादा वेळोवेळी ब्रेक दाबून मला स्वतःच्या अंगावर ढकलून घेत होता. चुलत भाऊ असल्याने संशय करण्याचा तर प्रश्नच नाही, म्हणून मी पण दुर्लक्ष करत होते. बस एक तो दिवस आहे. त्यानंतर तर सात आठ दिवस दादाचा मेसेज आला नाही आणि त्यांनी कसली रीलसुद्धा पाठवली नाही. फक्त माझ्या डेली इंस्टाग्रामच्या स्टोरीला लाईक करायचा. पण जेव्हा आमच्या भेटायची वेळ जवळ येत होती, ती कशी गावाकडे आमच्या एका अजून चुलत बहिणीचं लग्न ठरलं होतं आणि आमचा सर्व परिवार गावातल्या वाड्यावर जाणार होता. कार्तिक दादा आठ दिवस आधीच पुण्यातून गावाकडे रवाना झाला होता आणि चार दिवसांनी आम्हा सगळ्यांनाही सहपरिवार जायचं होतं. नांदेड जिल्ह्यातील किनवटजवळ एका गावात आमच्या फॅमिलीचा खूप मोठा वाडा आहे. मागच्या वर्षी मे महिन्यात तिथं माझ्या चुलत बहिणीचं लग्न असल्याने मोठा कार्यक्रम होता. आठ दिवसापासून सगळेजण जमले होते. कार्तिक दादा तसा त्यांच्या आईबाबासोबत नांदेडला असतो, तो सुद्धा आला होता. त्या दिवसात आम्ही एकूण दहा पंधरा भावंड एकत्र जमलो होतो. कार्तिक दादा दिसायला सावळाच आहे. माझ्या बाबांच्या चुलत भावाचा तो मुलगा आहे. त्या हिशोबाने माझा चुलत भाऊ. माझ्यापेक्षा त्याची दोन इंच जास्त हाईट असेल, पण त्याची बॉडी एकदम जिममध्ये बनलेली आहे. तो फार कॉन्फिडंट आहे, सहज कुणामध्येही मिसळतो. लग्न म्हटल्यावर गावाकडे तर किती मोठा माहोल असतोच. मुलं पाहतात लग्नामध्ये कोण छान आणि सुंदर दिसणाऱ्या मुली आहेत आणि मुली पाहतात लग्नामध्ये कोण हँडसम आणि तगडे मुलं आहेत. पण कार्तिक दादा तसा नव्हता. तो आपल्या मोबाईलमध्ये गुपचूप कुठे बसून आपला काहीतरी पाहत असायचा. कोणाशी जास्त नाही बोलणं, कोणाशी जास्त हसी मजाकही करत नव्हता. आणि मी लक्ष दिले असता मला तो कोणत्याच मुलीकडे बघताना दिसला नाही. लग्नातही भरपूर मुलं आणि गावाकडची मुलं माझ्यावर लाईन मारत होते. मी पुण्याहून आल्यामुळे, माझ्या मॉडर्न कपडे घालण्यामुळे, जीन्स पॅन्ट आणि टॉप, गावातली मुलं नुसती दिवसभर माझ्या मागे फिरत होती. ते कसं एखाद्या गाईच्या मागे चार पाच बैल सांड लागतात तसं.
मी पण कोणताच मोका सोडला नाही. त्यांच्यापुढे होईल तेवढं आणि होईल तितकं वाकायची, लयबद्ध हलवत चालायची आणि फुकटची शैन मारायची. तर गावामध्ये पहिला दिवस हा फारच छान येईल. आणि आता झाली संध्याकाळ. पहिल्या दिवशी तर आम्ही सारे कझन्स मिळून उनो खेळलो आणि संध्याकाळी एकत्रच मिळून सर्वांनी सोबतच जेवण केलं. जेवण करताना मी कार्तिक दादाच्या अगदी जवळच बसलेली होते. तेव्हा तर तो माझ्याकडे नजर उचलून पाहतही नव्हता. त्यानंतर झोपण्यासाठी वाड्यात सर्वत्र आपापल्या दिलेल्या खोल्यांमध्ये गेले. सर्व बायका एकीकडे झोपल्या, सर्व पुरुष दुसरीकडे झोपले. असं घरातील सर्व मोठमोठ्या लोकांनी आपलं नियोजन आखलं व आम्ही भावंड सर्वजण गच्चीवर मोठी चटई टाकून पडलो. मंगल कार्यालयात असतात ते दोन मोठे कूलर लावले आणि गप्पा मारीत पडलो. त्यात आमची भावंड काही छोटी छोटीही होती. छोटे सगळे लवकर झोपी गेले. आता मी, कार्तिक दादा, माझी ताई आणि माझा दुसरा चुलत भाऊ शंतनू इतके जण राहिलो. एवढ्यात कार्तिक बाथरूमला गेला. नेमकं त्याच वेळेला मलाही बाथरूमला आल्याने मीही त्याच्या मागे निघाले. कारण वाड्याच्या गच्चीवरून उतरून समोरच्या घरापुढच्या एका छोट्याशा बागेमध्ये आमचं बाथरूम होतं. रात्री अंधार असल्यामुळे मला भीती वाटत होती, म्हणून म्हटलं कार्तिक दादा चाललाच आहे तर त्याच्या मागे मीही जाते. कार्तिक दादा आणि मी लहानपणी कधी फार एकत्र राहिलो नव्हतो, म्हणून आमच्यात कधीही लांबूनसुद्धा बहीण भावाचं रिलेशन आहे हे जाणवलंच नाही. रस्त्यावर नीटपणे व्यवस्थित लाईटही नव्हता आणि पाणीही सांडलेलं होतं मातीवर. पाणी सांडल्याने त्याचा चिखल झाला होता. स्लीपर चप्पलमध्ये पाय सटकावतात, पण कसं तरी आम्ही बाथरूमपर्यंत पोहोचलो. दादा बाथरूमच्या आत गेला आणि मी बाहेरच उभी राहिली. नंतर त्याचं झाल्यानंतर मी बाथरूमला जाऊन आले. तोवर तो बाहेरच थांबला. बाथरूम परसबागेत असल्याने मला अंधारात भीती वाटत होती. त्यामुळे वापस येताना मी बोटात बोट गुंतवून त्यांचा हात धरला. पाणी सांडलेले असल्याने चप्पल सटकत होती, त्यामुळे पाय घसरण्याचा धोका होता. म्हणून मग त्याने मला कवेत घेऊन पुढे चालत येत परसाच्या ओसरीवर बसला. पण जेव्हा तो मला रस्त्यावरच्या चिखलातून सावरत सावरत आधार देत बाहेर घेऊन येत होता, तेव्हा मात्र तो मला विचित्र विचित्र ठिकाणी हात लावू लागला, अगदी मागून सुद्धा. मी लाजत होते, कारण असा स्पर्श शक्यतो बहीण भावामध्ये होऊ नये. तो मात्र निवांत बसला होता, जसं काही झालंच नाही. मला त्याच्या वागण्यावरूनच त्याच्या मनातले विचार समजून आले होते, पण माझ्या मनात मात्र तेव्हा तशा प्रकारचं काहीच नव्हतं. मी त्याला थोडंसं टटोलण्याचा प्रयत्न करण्यासाठी बोलायला सुरुवात केली.
मी त्याला विचारलं, काय रे घरी कार्तिक दादा, काय झालं? आता तर तू माझ्याशी बोलत पण नाही, सारखा आपला फोनवर काही ना काही बघत असतो का? खरं सांग, तुला गर्लफ्रेंड आहे का? तो तर हसला, म्हणाला हो आहे ना. मग त्याने विचारलं, बॉयफ्रेंड आहे का तुला? बॉयफ्रेंड तर होताच, पण मी खोटं बोलत त्याला नाही म्हटलं. मग बराच वेळ गप्पा रंगल्या. तिथे अंधारात आम्ही दोघंच होतो. एव्हाना मी त्याच्या अगदी जवळ ओठ्यावर बसलेली होती. अचानक गेम ऑफ थ्रोन्सचा विषय निघाला. मग तो म्हटला की त्याला ती मालिका खूप आवडायची. मीही पाहिली असल्याने आम्ही त्या मालिकेबद्दल चर्चा करू लागलो. त्यातील सरसी व जेमी या जुळ्या बहीण भावांचा विषय निघाला, जे एकमेकांना प्रेम करत असतात. तेवढ्यात मी थोडी शरमले. अचानक त्याच्या दूर पाहून नजर चोरू लागले. त्याने माझा चेहरा स्वतःकडे वळवला आणि विचारलं, खरं सांग, सरसीच्या जागी स्वतःला पाहतेस ना? असं म्हणून त्याने अचानक मला ओठांवर किस केलं. दोन मिनटं तर मला काही कळलंच नाही. नंतर मी त्याला दूर ढकलू लागले. त्याने मला जवळ खेचलं आणि पुढची सात आठ मिनटं बेभान होऊन किस केलं. आता मीही बेभान झाले. मी हे विसरले की तो लांबचा असला तरी रक्ताचा भाऊ आहे आणि तोही पाच वर्ष मोठा. तेवढ्यात त्याने मला वापस परसाच्या बागेत नेलं, जिथे आम्ही आधी बाथरूमसाठी गेलो होतो. तिथं मागच्या बाजूला स्टोअर रूम होती. तिथं जाऊन दादानं दार लावून घेतलं. स्टोअर रूममध्ये एकाकडे धूळ, जुनं पुराणं सामान पडलं होतं आणि एकीकडे उद्या लग्नासाठी आलेलं सामान. मधोमध फक्त थोडी जागा होती आणि एक छोटासा पिवळा लाईट चालू होता. मी रात्रीसाठी एक ढवळा पॅन्ट घातला होता आणि सोबतच एक ढिलीढाली मोठी टी शर्ट घातली होती. दादांनीही काहीतरी मोठं मोठं ढगळे कपडे घातले होते. मी घाबरले. माझ्या हृदयाची धडधड वाढली. एवढ्यात त्याने मला कवेत घेतलं, मला किस केलं. त्यात हात घालून तो माझे दाबू लागला. मी त्याला विरोध करण्याचा प्रयत्न केला, पण तो ऐकत नव्हता. तेवढ्यात त्याच्या छोट्या राजाचा अंदाजही मला आला. तो तर पूर्ण उभा राहून माझ्याकडे पाहत होता. खरं सांगू तर त्याचा छोटा राजा पाहून मी तर दचकलेच. काय करावं मला काही कळत नव्हतं. पण आता त्याला थांबवणंही मला मनातून योग्य योग्य वाटलं नव्हतं. बघता बघता त्याने माझे एक एक सर्वच वस्त्र काढून घेतले. मी आता माझ्या भावापुढे अशा परिस्थितीत उभे होते जिथे मी काय सांगू, आणि मागून मला कचकन मिठी मारली. आता मी पूर्णपणे स्वतःला त्याच्याकडे सोपवलं. माझ्या बॉयफ्रेंडनी सुद्धा कित्येक वेळा फक्त प्रयत्न केला, पण एवढा डॉमिनन्स आणि कॉन्फिडन्स मी याच्या आधी पाहिला नव्हता. मागून कुणी वाघ हल्ला करतोय आणि आपण त्याच्या तावडीत सापडलेली हरणी असावं असं मला वाटायला लागलं. सगळं काही एवढं अचानक घडलं होतं की डोळ्याची पापणी लावायच्या वेगाने सर्व घडलं. आता मी कुठपर्यंत शांत राहू शकते मित्रांनो? माझ्याही धैर्याचे बांध तुटले होते. मी दबक्या आवाजात त्याला मौन करून प्रोत्साहित करत होते. त्याने मला बसवलं, स्वतः देखील बसला व मला मिठीत घेऊन मला कम्फर्टेबल करू लागला. मी डोळे झाकून त्याच्या मिठीत शांतपणे पहुडले. त्या क्षणाले त्याने मला जीव द्यायला सांगितला असता तरी मी हसत हसत दिला असता, इतके मी समर्पित झाले होते. आता त्याने शॉर्टच्या खिशातून काहीतरी बाहेर काढलं. घ्या. ती तर पाकिट होतं. मी चकित झाले. म्हणजे तो पूर्ण प्लॅनिंग करून मला पाहत होता हे माझ्या लक्षात आलं. पण आता मी त्याच्या प्रेमात इतकी वेड्यासारखी पडले होते की त्याचा संधीसाधूपणा मी इग्नोर केला. त्याने चॉकलेट फ्लेवरचं आणलं हे ऐकून मी थोडी सुखावले, कारण मला चॉकलेट खूप आवडतं. मी आता लाजून पार चूर झाले होते. माझं अंग नुसतं लाजेनंच लाल झालं. त्यानेही हे लक्षात घेतलं असावं आणि मी काही म्हणायच्या आत मला त्याने घट्ट मिठी मारली. मी त्याच्या कानात म्हटलं, दादा नकोस रे अंत पाहू प्लीज मला. असं म्हणताच त्याने मला जवळ घेऊन चुंबन घ्यायला सुरुवात केली. मीही त्याला चुंबन घ्यायला लागली, अगदी वेड्यासारखी. तो सांगेल तसं करणं, राहणं हेच मला माझं कर्तव्य वाटू लागलं. माझ्या लक्षात आलं की आता त्याला काय हवंय, म्हणून मग मी त्याच्यासाठी रस्ता मोकळा करून दिला आणि त्याला इशाराही केला. अधिक वेळ न घेता तू जंगलावर हल्ला करण्यासाठी आता तयार झाला आणि पुढचे दोन तास तो माझी शिकार करत राहिला. निसर्ग उघड्या डोळ्यांनी बघत होता की वाघ हरिणीला ज्या कडावर पडली त्या कडावर लचके तोडून खात होता. आम्ही दोघं एकमेकांमध्ये पूर्णपणे सामावून गेलो होतो आणि हरवून गेलो होतो. नंतर आम्ही उठलो. पहाटेचे तीन वाजले होते. सगळेच गाढ झोपेत होते. सकाळी हळदीचा कार्यक्रम होता. स्टोअररूममधील धुळीनं आमची अंग माखली होती. तिथंच बाथरूममध्ये दोघांनीही एकत्र शॉवर घेतला. तिथे परत त्याने माझी शिकार केली. नंतर दोघी आम्ही, मी आणि कार्तिक दादा, वाड्याच्या गच्चीवर दबक्या पावलांनी गुपचूप गेलो आणि आपापल्या जागी जाऊन झोपलो. माझं पहिल्या वेळेस असल्यामुळे पोट खूपच दुखत होतं. मला काही करता झोप लागत नव्हती. मी त्याच्याकडे मान वळून बघितलं तर दहा पंधरा मिनिटातच तो झोपी गेलेला होता. पण मला फक्त एवढी शांतता होती की कुणालाही कळलं नाही की रात्री कोणी काय पाप केलं होतं.
दुसऱ्याही रात्री सगळं तशाच प्रकारे घडलं. एकदा त्याने माझी मागच्या बाजूने सुद्धा शिकार मारली. मी तर त्याला सांगून टाकलं की मी त्याच्या प्रेमात आहे ते, पण तो मला फ्रेंड विथ बेनिफिट मानतो. खरं तर तोही माझ्या प्रेमात असावाच, कारण आता तो मला बॉयफ्रेंडशी ब्रेकअप करण्यास मजबूर करतोय. आमच्या चुलत बहिणीचं ते लग्न पूर्ण होईपर्यंत आम्ही आठ दिवसात पंधरा वेळेला रात्री त्या बागेत स्टोअरमध्ये गेलो होतो आणि मी पुण्याला परत येऊनही तो मला कॉल करत होता. आणि अजूनही पुण्यात ओयोवर आम्ही आठवड्याला एकदा जातच असतो. समजत नाहीये हे पवित्र किंवा अपवित्र नातं आता पुढे कुठवर नेईल आम्हाला, कुठवरी का होईना, पण मी तुम्हाला अपडेट करत राहील. कहाणी कहाणीमध्ये पुढे काय होते तेही तुम्हाला कळवत राहील. तर मग मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही कथा मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत घेऊन येतो तुमच्यासाठी अशीच एक नवीन आणि मनोरंजक कथा. लवकरच भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.